आमची गोदाआत्या म्हणजे एक अवलिया, जितकी प्रेमळ तितकीच कडक. गावात तिचा चांगलाच मान होता. सर्वांना तिचा आदरयुक्त धाक होता. तिचा शब्द कधी कोणी पडू दिला नाही. आता पडू दिला असता तर खैर थोडीच होती कोणाची. पण आता एकदम निवडले बिचारी, नव्वदीमध्ये सहज असेल. अगदी आजीची मऊ मऊ गोधडी असते ना, किंवा तिची ती साडी, तशी प्रेमळ आहे. कोणी एकेकाळी गोदाआत्याचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. हे आता नव्या पिढीला सांगूनही खरे वाटणार नाही. पण गेल्या काही दिवसांपासून तब्येत तशी गंभीरच आहे. अजिबात दाद देत नाही कोणत्या औषधाला. एकदम अंथरुणाला खिळून आहे. खरे तर असे म्हणू नये, पण रोज तिच्या आजूबाजूचे लोक तिचे हाल न बघून देवाजवळ प्रार्थना करायचे की देवा सोडव बिचारीला. पण आत्या का जायचं नाव घेईना. ह्या डॉक्टरला बोलाव, त्या डॉक्टरला बोलाव, तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये न्या, मुंबईला न्या, इतकंच काय एकदा अमेरिकेच्या डॉक्टर बोलवा असं पण म्हणल्याचं ऐकलं लोकांकडनं. आज भल्या पहाटे गोदाआत्याच्या मुलाचा फोन आला आणि मनात शंकेची पाल चुकचुकली. तो म्हणाला, गोदाआत्या गेली. मी आणि सौ पटापट आवरून गोदाआत्याच्या घरी गेलो. गेलो तर काय, बरेच लोक जमले होते. जवळच्या पासून लांबच्या नात्यातल्या बायकांनी नात्याच्या तीव्रतेनुसार हंबरडे फोडलेले होते. दूरच्या काही बायका डोळ्याची कडा ओलावून तर काही तटस्थतेने उभ्या होत्या. कोणी म्हणाले, आले का सर्वजण, जवळचे लांबचे, जायचे का आता? सर्वजण हो म्हणल्यावर आत्याला नेणार. इतक्यात त्यांची मोठी सून म्हणाली, अहो थांबा, आईंची अमृतांजनची बाटली देते, लागते त्यांना. हे ऐकून एव्हाना कमी झालेल्या रडण्याचे आवाज परत नव्याने ऐकू येऊ लागले. सगळे चला म्हणाले. इतक्यात घरात गर्दीतून वाट काढत काढत गावातले मोठे वकील, सरपंच, पोस्ट मास्तर आणि शाळेचे हेडमास्तर घरात घाईघाईने घुसले. ते म्हणाले, आले का सर्वजण? तर सर्व हो म्हणाल्यावर वकील साहेब म्हणाले, गोदा आत्याने त्यांच्या हयातीत दोन मृत्युपत्र केलेली आहेत, भाग एक आणि भाग दोन. पहिल्या भागाचे वाचन त्या घरातून जायच्या आधी आणि दुसऱ्या भागाचे वाचन त्या गेल्याच्या एकोणीसाव्या दिवशी करावे अशा स्पष्ट सूचना त्याच्यात आहेत. आता मृत्युपत्राचे नाव घेताच घरात एकच गलका झाला. तिची दोन्ही मुलं म्हणाली, गेले सहा महिने आई अंथरुणाला खिळून आहे आणि हिने कधी केलं मृत्युपत्र? जमलेल्या बायका एकमेकींना कोपराने ढोसून ढोसून म्हणू लागल्या, पाहिलं का वहिनी, मृत्युपत्र केलं म्हातारीनी. काय होते हिच्याकडे, फुटकं मडकं की फाटके कपडे? जिती असताना नाही दिलं कोणाला काही आणि आता वर जाऊन करणारे होय ही वाटप. शेजारचीने तिला गप्प करून गोदाआत्याची स्तुती चालू केली. तिसरी तिला म्हणाली, आले मोठे गोदाआत्या गोदाआत्या करणारी, आजारी असताना ढुंकून नाही पाहिलंस आणि आता मृत्यूपत्राचं नाव ऐकून लई प्रेम आलंय का तुला?
सगळ्या घरातून मृत्युपत्र मृत्युपत्र असे लहान मोठे आवाज येऊ आवाज ऐकू येऊ लागले. तितक्यात दादासाहेबांचा घनगंभीर आवाज आला, गप्प बसा रे, आपण कुठं आहोत, काय करतोय, कशासाठी जमलोय, काय नाही, बाडबाड बाडबाड, उचलली जीभ लावली टाळ्याला, खबरदार कोणी बोलाल तर एकेकाचं मुस्काड फोडन. सगळीकडे एकदम पिन ड्रॉप सायलेन्स. वकील साहेब शेवटी जोरात ओरडले आणि म्हणाले, शांत व्हा सगळे, गोदाआत्यांचा मान राखा. त्यांची दोनही मृत्युपत्र सरकार दरबारी तीन साक्षीदारांच्या समोर रजिस्टर केलेली आहेत. तर त्यानुसार आता भाग एक मी वाचून दाखवतो. सर्वजण कान देऊन ऐकू ऐकू लागले. वकील साहेब वाचू लागले. मृत्युपत्र केल्याची तारीख आजपासून चार वर्ष तीन महिने सत्तावीस दिवसांच्या पूर्वीची. हे ऐकून सर्वांची एकच तारंबळ उडाली. सर्वांनी पटापट मोबाईल काढून ही तारीख म्हणजे नक्की कधी आणि आपण तेव्हा कुठे आणि काय करत होतो हे आठवू लागले. वकील साहेब वाचू लागले. आज सर्वजण अगदी छोट्या नोटिशीवर मला शेवटचे भेटायला आलात त्याबद्दल सर्वांची आभारी आहे. शेजारची म्हातारी आली असेल तर तिला पहिली घराबाहेर काढा. आयुष्यभर छळले मेलीने मला विहिरीचं पाणी आणि शेताच्या कुंपणावरनं, वर भेटच मला. आता तुम्ही म्हणाल तसं माझ्याकडे काय आहे किंवा होतं की हे मी मृत्यूपत्र करून ठेवावं, पण परिस्थितीच तशी उद्भवली की हे करण्यावाचून दुसरा पर्यायच नव्हता. मला गेल्या ऐंशी वर्षात अनेकांनी खूप मदत केली आणि त्रासही दिला. मी आता काही कोणाला त्रास देणार नाहीये, पण मृत्यूपत्राचा भाग दोन वाचून झाला तर त्यांचा फायदाच नक्की होईल. तर त्याचं झालं असं, दहा वर्षापूर्वी मला माझा भाऊ भेटायला आला. तेव्हा त्यांनी मला आमच्या भावकीतून मिळालेला माझा हिस्सा मला आणून दिला. हिस्सा काय, तर तालुक्याच्या बँकेतला लॉकर आणि त्याची किल्ली. आता मला मेलीला असं काय मिळणार आहे आणि त्यातून तो बँकेचं लॉकर म्हणून दुर्लक्ष केलं. पण बऱ्याच वर्षांनी जुनं गाठोडं काढलं तेव्हा तो कागद आणि किल्ली दिसली आणि काय नक्की आहे लॉकरमध्ये ते जाऊन बघावं म्हणून जायचं ठरवलं. अनायासे मुंबईचा नातू आलेला होता. त्याच्यासोबत बँकेत ओळख पटवून लॉकर उघडायला गेले. पाहते तर काय, लॉकर कसला, एक छोटंसं लोखंडी कपाटच होतं ते. मी म्हणलं, आता यात काय वाढून ठेवलंय असं म्हणून नातवाने किल्ली लावून लॉकर उघडला आणि माझी पाचावर धारणच बसली. बया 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 बया, काय रे हे, काय हे, हे माझे? किती वेळ माझा इशा विश्वासच बसेना. लगेच लॉकर घट्ट बंद केला. नातवाला आई मेलीची शपथ घातली आणि म्हणाले, कुठं तोंड उघडशील तर अख्ख्या घराण्याचं मेलेलं तोंड बघशील असं म्हणाले आणि तडक घरी आले. नंतर दोन रात्र मला झोप येईना विचारांनी.
पण मग विचार केला, गेली ऐंशी वर्ष नवरा आणि पोरांनी मला काही कमी पडू दिलं नाही. आता जर पोरांना हे दिलं तर भांडून भुसकट पाडून तोंड फिरवतील. म्हणून हेडमास्तर आणि सरपंच यांच्या सांगण्यावरून हे मृत्यूपत्र करत आहे. कोणाला काही कमी पडणार नाहीये, काळजी करू नका. यातून कोणाला काय मिळणार आहे याची सविस्तर माहिती भाग दोन मध्ये आहे. या भागात ज्या लोकांची नावं आहेत त्यांनी बरोबर एकोणीस दिवसांनी वकील साहेब सांगतील त्या ठिकाणी जमावे. ज्यांचं नाव आहे त्यांनाच याची परवानगी आहे. वकील साहेब सगळी जबाबदारी चोख पार पाडतील. आता निरोप घेते. वकील साहेब जरा थांबले आणि परत बोलायला लागले आणि जवळजवळ ऐंशी लोकांची नावं घेऊन मृत्यूपत्राचा भाग एक संपल्याची घोषणा केली. गावात मृत्यूपत्राची बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळीकडे एकच चर्चा, गोदाआत्याचं मृत्यूपत्र, गोदाआत्याचं मृत्यूपत्र. गावात, चावडीवर, संडासावर, विहिरीवर, शाळेत एकच चर्चा. मृत्यूपत्र ऐकायला कोणाला बोलवलंय आणि कोणाला नाही. ज्यांना बोलवलं होतं त्यांची मान ताठ आणि ज्यांना नाही त्यांची नाकं मुरडलेली होती. तुमचं नाव होतं का यादीत? असेल तर लवकरच भेटूया पुढच्या भागात. आता पुढचा भाग गोदाआत्याने सांगितल्यानुसार लवकरच येईल. पुढच्या भागात नक्की काय होतं? कोणाचा पापाचा घडा भरेल की काही सनसनाटी गुपितं बाहेर येतील? नक्की काय गौडबंगाल आहे आणि गोदाआत्याचं रहस्य नेमकं काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे गोदाआत्याचं रहस्य उलगडायची वेळ झाली की तुम्हाला समजेल आणि सर्व उलगडा होईल. तर भेटू लवकरच.